तर रात्रीपासून एक खूप मोठा प्रॉब्लेम होत आहे बघा घरामध्ये. पहिले तर सगळ्यात अगोदर माझ्यासोबत घडलंय. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे निशाण दिसतंय का? एक मिनिट. निशाण दिसतंय का हे? एक, दोन, इथं एक, तीन. तर वाटतंय काहीतरी आपण एक मोहीम राबवूया. जी मोहीम कोणती, तर त्यामध्ये जे जे आपल्या व्हिडिओला कमेंट करतील आणि ज्यांना खरंच यूट्यूबसाठी माझ्याकडनं सपोर्ट हवा आहे.
पुरते बी नाही त्यांना.
मला मला हे दोन कसं वाढलं दिसलं बाबा एका रात्रीत.
कुठं वाढलं?
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आता काल देवी बसवली आहे आणि आज सकाळी वाजलेत आता आठ. तर यावेळी तर चालू आहे आमच्या आता आरतीची तयारी. आणि एक खूप मोठा प्रॉब्लेम होतोय रात्रीपासून. प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला सांगतोय मी. अगोदर बघा तुम्ही, मम्मीचं चालू काय आहे. आवरलं का?
हम्म हे काय काय करायला.
तिथं काय करेल तू? हे बघ, हे बघा, ही आमची घरातली देवी.
हे दिवा लावला.
काय पेटवायली तुझे?
होऊ दे.
ऊद. ही आमची घरातली देवी. ए, आधी इथल्या देवीची पूजा करते का?
नाही, दिवा लावलेला.
हा का?
तिकडं करायचं ना, मला घालायची.
अच्छा, किती वेळ मग झालं?
चल लावते ना.
वस्त्र राहिले का?
केलेले आहे फक्त हळद.
अच्छा. तर रात्रीपासून एक खूप मोठा प्रॉब्लेम होत आहे बघा घरामध्ये. पहिले तर सगळ्यात अगोदर माझ्यासोबत घडलंय. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे निशाण दिसतंय का? एक मिनिट. निशाण दिसतंय का हे? एक, दोन, इथं एक, तीन. तर इथं काय झालंय माहितीये का? आम्हाला फिल्टरसाठी आता वरची टाकी जी आहे ना, तिचं पाणी खाली झालंय. तर त्यासाठी आम्हाला काय वरची टाकी भरायची होती. मग मी केलं असं की मोटर लावली आणि मोटर ते हे केली आणि त्या टायमाला वायरला हात लावलाय, तर डायरेक्टली वायर इथं चिटकलंय. म्हणजे एवढा झटका बसला ना करंटचा भयानक. असं ते वायर सोडत नव्हतं. मी लांब गेलोय, असं हात लांब गेलाय त्या टाइमला कुठं त्याने सोडलंय. पण असं हे वायर बघा, हे हातात घुसत होतं का काय करत होतं काय माहिती. असा झटका बसलाय खतरनाक. मग हे झालं, म्हटलं ठीक आहे काहीतरी तिथं वायर ओपन असेल त्यामुळे झालं असेल. पण तसं काही नसून झालेलं असं आहे की इकडे पाणी खूप होतोय ना, तर पाणी खूप झाल्यामुळं लाईटमध्येच प्रॉब्लेम येतोय वरतून. है ना मम्मी?
हम्म.
तुला कुठं लागलं करंट?
टीव्ही पाशी.
टीव्हीला. हे बघा आता हे टीव्हीचं करंट आईला बसलं, परत शेगडीचं पण लागलं ना.
शेगडीचं पण तसं.
वायर सगळे शाक मारायला.
हा, आता हे वायर आता नॉर्मल आहे, पण याला जरी आपण असं धरलं ना वरतून तरी करंट मारते. म्हणजे हा लाईटचा प्रॉब्लेम आहे. आणि मला तर माहिती आहे का, मोबाईल चार्जिंगला लावलाय मी आणि ते असं हे व्हायला लागलं, व्हायब्रेट व्हायला लागलं मोबाईल. तर मी म्हटलं हे काय होतंय काय माहिती, समजलं नाही. आणि नंतर मी मोबाईलच्या बटनला हात लावलं तर डायरेक्ट कण करंट बसलं मला डायरेक्ट असं. अर म्हटलं हे खतरनाक आहे.
काय
चार्जर काढायला लागलो तर चार्जर पण करंट मारायला लागलं. <laughs> लाईटचा प्रॉब्लेम आहे तो.
काय व्हायला असं?
हा, त्याच्यामुळं काय आहे, आता हे कोणाला लक्षात येत नसेल तिकडं, तर तुम्ही काय करा, सगळं लाईट, हे लाईट गेली आता, बरं झालं.
लाईटचं मग कोणी बघा पण गेली.
हम्म. तरी पण तुम्ही हे वायर वगैरे कशाला पण, तू ती शेगडी कशाला चालू केली आज? तिला पण हात लावला करंट मारायला लागलं ते.
आता नाही करत, बंद कर.
हम्म. ती वापरू नको.
हम्म.
तर असा विषय होता. हे बघा आता लाईट पण गेली, चांगली गोष्ट आहे. पण जास्त पाण्यामुळे हे प्रॉब्लेम व्हायला लागला आणि रात्री तर एवढं भयंकर करंट लागलं ना, खरंच मला तर वाटलं ते सोडतच की नाही काय माहित. मी असा हात लांब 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 घेतोय तरी मला करंट बसतंय, असं झालं होतं. मी ती मोटर काढली पाण्याची, ठेवून दिली, ती वरची टँक पण भरायची राहिली, फिल्टर पाणी पण व्हायचं राहिलं. म्हटलं चला आपण आता इकडं बाहेरचे जे फिल्टर असतात ना तिकडनं पाणी घेऊन येऊ, पण रिस्क नको. तर असं केलं बघा, हे मोबाईल चार्जिंग लावले, त्याच्यातून पण आले लाईट आले. हा, तर हे याचे वायर आहे का, हे सुद्धा नॉर्मल करंट मारायला लागले. आणि हे बघा आईनं चार्जिंगला लावून ठेवलं, कशाला लावायचं बरं आता, हा असं कुठं व्हायला लागला. तर चला आता तुम्हाला काय करतो मी, थोड्या वेळामध्ये दाखवतो आपली देवी जी आहे ती बसवली. रात्री दहा वाजले होते, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही टाइम भेटला नाही. तर कसं आहे नियोजन काय तुम्ही सांगा. आणि आपल्याला एक मला तर वाटतंय काहीतरी आपण एक मोहीम राबवूया. जी मोहीम कोणती, तर त्यामध्ये जे जे आपल्या व्हिडिओला कमेंट करतील आणि ज्यांना खरंच यूट्यूबसाठी माझ्याकडनं सपोर्ट हवा आहे अशाच आपण एक व्यक्तीचं त्यामध्ये नाव घेऊया. तर छान छान अशी कमेंट तुम्हाला करायची आहे, त्या कमेंटला मी रिप्लाय देईल की मला जी आवडेल ती. आणि एक एवढ्या मोठ्या कमेंटमध्ये आता समजा जेवढ्या जण कमेंट करतील ना, तर त्या कमेंटमध्ये फक्त एक जणाचंच नाव मी घेणार आहे आणि ते पुढच्या ब्लॉगमध्ये मी ते नाव घेईल, कोण विनर आहे कोण नाही ते. तर पुढचा ब्लॉग आपला दोन दिवसानंतर येईल बघा. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला दोन दिवसाचा टाइम आहे, तुम्हाला करायची फक्त एक कमेंट छानशी, त्या कमेंटला लाईक वगैरे काही नाही, पण जी मला चांगली आहे, मला लागेल, आवडेल, मनाला आवडेल अशी कमेंट मी त्यामध्ये एक चॉईस करणार आहे आणि त्यांना यूट्यूबसाठी माझ्याकडनं पर्सनल सपोर्ट करा. काय तर चला आवरतो आम्ही आणि तुम्हाला दाखवतो होतो देवीचं नियोजन. हे बघा आता रांगोळ काढण्यात चालली आणि ही आहे आमची अंबे माता.
हम्म.
सकाळी सकाळीच काय झालं माहिती आहे का मम्मी?
हम्म.
वानर आलो होतो, वानर. त्यांनी एक केळ नेलंय. <laughs> नेलंय का नाही?
फळं तरी
मला वाटतं नेलं त्यांनी, कारण मी झोपेत होतो ना.
तरी फळं ठेवले नाही.
हां, तर काय झालं, इकडनं यायला रस्ता आहे त्यांना. हे आपलं पाठीमागच्या रूम आहेत, तुम्हाला माहिती असं नाही गार्डन वगैरे इथं नाही का. तर इथून ते आलं डायरेक्ट आतमध्ये आणि बाई मला म्हणले ते वाहणार बघ म्हणे. त्याच्यानं मी उठलो तर ते चाललं गेलं. <laughs> काय होईल माहिती आहे का, इथं फळं ठेवलं ना तर दिवसा तर बाई राहते, पण एका दिवस आलं काही झालं ना तर हा ते काय करते माहिती आहे का वानर, हे घट जे आहे ना मम्मी, हा घट पाडते ते.
सगळे ठेवलेच नाही तसं. वाढलं सांग.
त्याच्यामुळं काय कर, फळं सध्या ठेवूच नको. आणि ठेवायचे तर आपण काय करू, पाठ पाठीमागच्या दोन तीन दिवस आहे ना इथं दोरी वगैरे लटकून आपण वरती ठेवू त्याला.
शेवटचे वरलं वाज पडदा टाका लागला तेव्हा जमल.
हां, असं काय
म्हणजे
पडदा राहिला, कारण की काल हां लाईट पण नव्हती आणि माझ्या मागे पण मी जालन्याला गेल्याच्या नंतर व्हिडिओचं अर्जंट काम आलं आहे, तो व्हिडिओ अर्जंटमध्ये बनवून देणं होता.
लाईटच नव्हती ना.
त्याच्यामुळे सकाळी नाश्ता केलेला होता तर डायरेक्ट संध्याकाळी दहा साडे दहाला जेवण झालं माझं. तोपर्यंत काहीही भेटलं नाही.
काय बाई बाबा.
काय झालं?
बरोबर नाही दिली. चारच पान.
हम्म. हे बघा, हे रोज आमच्या इथं हां माळी टाकतात.
माळी टाक.
माळी समाजाच्या ज्या आहेत त्या दररोज अशी एक माळ आणून टाकतात. त्यांना काय द्यावं लागतं मी का अखेरीच्या दिवशी द्यावं लागतं?
नाही नाही, दररोज देतं कोणी, शेवटच्या दिवशी देतं.
रोज द्यावं लागतं का? हां, तर रोज द्यावं लागतं असं आहे बघा.
अर्धवटच माळ आहे.
हां,
घरी पण नाही ना असं आपल्या डबल आणायला
घरी पण नाही.
पुरते बी नाही त्यांना.
मला मला हे धन कसं वाढलं दिसलं बाबा एका रात्रीत.
कुठं वाढलं?
अरे मला स्वप्नामध्ये दिसलं एका दिवसात एवढं झालं ते.
पैसे येते का?
अरे खरंच ना, मी आत्ता पाहिलं याच्यात काहीच नाही.
अरे वा.
सकाळी सकाळी स्वप्न घडलंय बाबा.
गुलाल दे ना
चांगलं असतं का वाईट असतं काय माहिती येतं.
चांगलं असतं.
चांगलं असतं.
हे वस्त्र सगळ्या
मला घडलं हो, मी तरी म्हटलं एका दिवसात एवढं म्हणजे.
सगळ्या देवीला घालते वस्त्र.
हा ना, माझ्या हाताने मी पाणी टाकलं होतं त्याच्यात मी म्हटलं एवढं धरण एका रात्रीत कसं वाढल. एका रात्रीत वाढेल दिसलं पाहिजे मला ते स्वप्नात. हो ना, असं उंच उंच दिसलंय.
गेलं सकाळी देवी.
हा
काल स्वप्न झाली देवी. हम्म.
काय माहिती बाबा.
ते ते मोठं देवीला घाल.
घालतोय. हे बघा, ही इकडे आमची कुलदैवत तुळजाभवानी, तुळजापूरची आई है ना.
रात्री या. हम्म.
तर चला आम्ही आता घेतो आवरून आणि
हा, हे देवीचं.
ठीक आहे.
नाही, आता काहीच ठेवत नाही सध्या.
सकाळी सकाळीच वाढणार आले ते बाई.
सध्या काहीच ठेवत नाही आता.
गोलू गेला काय शाळेमध्ये?
गोल्या आंघोळ करायला त्याला म्हणलंय.
हा का, मी भैयाला फोन केला, म्हणलं पाठवल इकडं, तर भैया पण तिकडं गेलेला.
हा? बरं आहे ना पाणी?
आता सकाळी मम्मीला जायचंय लसीकरण आहे काय,
मी म्हणलं आता माझ्या मागे लय गडबड आहे संध्याकाळी आता, मग मला नाही टाइम.
हा त्याच्यामुळं आम्ही काय केलं, पटकन आंघोळी करून म्हटलं
थोडे पैसे असले तर द्यावं चुलपेटीला, तर आजारी आहे का?
हे सध्या याचा धूर केलाय बघा अगरबत्त्याचा.
आता नाही पेटीली काय बाई. जाऊ दे आता, अगरबत्तीच केलं.
<laughs>
आणि त्याच्यात लावले आलं पेपर एखादा.
त्याच्यात लावू का? ठीक आहे. तर बघा आरती वगैरे झाली आणि इथं पाहुणे मंडळींची बघा मस्त बसलेले आहेत. बाई बाई यायला लागली ना, चहा घ्यायची बाकी पाहिजे
गवऱ्या आणतात वावरातून ते मला हे करायला.
काय आणू?
गाईच्या गवऱ्या ते नाही का गोमटी ठेवलेल्या शेडमध्ये, ते घेऊन ये.
हा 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 ठीक आहे, घेऊन येतो. अजून काय आणायचं आहे का?
काय आहे तिथं? फुलं गेलं असले फुलं घेऊन ये देवाला.
फुलं तर नाहीये,
मग
बघतो असलं तर. तर चला अशा पद्धतीनं आपण आपला जो नवरात्रीचा उत्सव आहे तो साजरा करत असतो.
साध्या सोप्या याच्यात करतो आपण.
हा एकदम साधे सोप्या ह्याच्यात, म्हणजे काय माहिती आहे का, गल हा गल्लीमध्ये एवढी मोठी गल्ली आहे पण इकडं कुणी बसवत नाही, त्यामुळे ठीक आहे, करणारं तर हेच असतात.
जसं होईल जसं होईल तसं.
मी मूर्ती आणून देतो, त्यानंतर बाकीचं सगळं हे करून घेतात. राहिलं होमच्या विषयाला पूजेला थांबतो. बस एवढी सेवा माझ्या हातून दरवर्षी घडते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटू तुम्हाला पुढच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि लक्षात असू द्या व्हिडिओमध्ये काय बोललेलो आहे. तर तर ज्यांना खरंच यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ कसे बनवायचे, त्यातून कसे इन्कम जनरेट करायची, कसे सबस्क्रायबर वाढवायचे, कशी रीच मिळवायची, या सगळ्या गोष्टींचं ज्ञान पाहिजे असेल तर त्यांनीच मला कमेंट करा आणि ज्यांची कमेंट मला चांगली वाटेल तसं एक जण आपल्या या व्हिडिओमधनं विनर होणार आहे आणि पुढच्या लगेच नवीन व्हिडिओमध्ये त्यांचं आपण नाव अनाऊन्स करू.
ए बाईला बोलू का चहा घ्यायला बोलू वाड्यात आजीला आमच्या.
काय तर चला काळजी घ्या, बाय बाय.